नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
मिरज तालुक्यातील तानंग ते मालगाव रोडवरील कॅनॉल पुलावर 10 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास बहादूर चांद देसाई, वय वर्ष 50, राहणार शास्त्रीनगर मालगाव याची हत्या झाल्याची घटना घडली आहे. आरोपीने लाकडी काठीने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून बहादूर देसाई याचा खून केला आहे. प्राथमिक माहितीप्रमाणे बहादूर देसाई यांनी अनोळखी इसमाकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. त्याने पैसे देण्यास नकार दिल्यानंतर बहादूर देसाई यांनी ब्लेड दाखवून धमकावले आणि त्यांनी अनोळखी इसमाने बहादूर याला शिवीगाळ करत लाकडी काठीने लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या घटनेत बहादूर देसाई यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, DC पथकाने घटनास्थळी भेट देत तपास सुरू केला. गोपनीय माहितीच्या आधारे मिरज ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने माळीगल्ली मिरज येथील इब्राहिम मुजावर या इसमाला संशयावरून ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याला तात्काळ कुडाळ सिंधुदुर्ग येथून अटक केली. आरोपीच्या कबुलीनुसार मृत बहादूर देसाईंनी त्याच्याकडे पैसे मागितल्याने त्यांच्यात वाद झाला. ब्लेडने वार करण्याचा प्रयत्न केल्यामुळे रागाच्या भरात त्याने काठीने आणि लाथाबुक्क्यांनी बहादूरवर हल्ला केला. या प्रकरणात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात CNS कलम 103(1), 352(3)(5) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
10/7/2025 रोजी एक खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये बहादूर चांद देसाई, राहणार मालगाव, याचा खून करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये यातील जो ज्याच्याबरोबर बहादूर चांद देसाई या मयत इसमाचे वाद झाला होता, भांडण झालं होतं. त्याच्या बाबतीत तपास केला असता, माहिती घेतली असता इब्राहिम मुजावर या व्यक्तीनं त्याला मारहाण केल्याची, त्याच्याबरोबर वाद झाल्याची आम्हाला माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक तपास करून त्याच्यामध्ये सदर आरोपी हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी येथे पळून गेल्याचं आम्हाला माहिती मिळाली. त्याचं लोकेशन त्या पद्धतीनं काढण्यात आलं आणि त्यानंतर सिंधुदुर्ग पोलिसांशी संपर्क करून त्यास त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर आरोपीस तिथून ताब्यात घेऊन आता पोलीस स्टेशन येथे आणून त्या सदर गुन्ह्यामध्ये काल रात्री अटक करण्यात आलेली आहे आणि त्याची पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही करीत आहोत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.